पुणे शहरांमध्ये नोव्हेंबर 2024 पासून आतापर्यंत जे गुन्हे घडलेले आहेत त्याबाबत पुणे पोलीस आयुक्तालय येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदम आणि विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. त्याचबरोबर पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी घडलेल्या गुन्ह्याच्या कारवाईबाबत सादरीकरण केले. यावेळी घडलेल्या घटनांवर गांभीर्याने लक्ष देत अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी काही महत्त्वाच्या सूचना देत उपाययोजना करण्याबाबत सांगितले.